नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आयुष्य बदलणाऱ्या 20 गोष्टी कोणत्या आहेत. बदल हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप गरजेचा असतो. त्यानुसार आपल्याला आपल्या आयुष्यात बदल करावे लागतात. तर सर्वात प्रथम म्हणजे विचार सकारात्मक ठेवा. नकारात्मक विचार आयुष्य अंधारात नेतात, तर सकारात्मक विचार प्रकाश आणतात. स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास हा यशाचा पाया आहे. अपयशातून शिकणं शिका. प्रत्येक अपयश तुम्हाला पुढचं यश शिकवतं. दररोज काहीतरी नवीन शिका. नवीन ज्ञान आयुष्य प्रगतीकडे नेतं. सकाळी लवकर उठा. शांत आणि सकारात्मक सुरुवात दिवसभराची ऊर्जा वाढवते. शरीराचं आणि मनाचं आरोग्य जपा. आरोग्य चांगलं असेल तर सगळं शक्य होईल. आभार मानण्याची सवय लावा. जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहिलं की आनंद वाढतो. वेळेचे महत्त्व ओळखा. वेळ गेली की परत येत नाही, म्हणून त्याचा आदर करा. सोडून द्यायला शिका. राग, दुःख आणि भूतकाळ सोडा. तुम्हाला नक्कीच हलकं वाटेल. त्यामुळे आयुष्यात पुढे जाल. चांगल्या लोकांच्या सहवासात राहा. सकारात्मक लोक तुमचं आयुष्य घडवतात. वाईट सवयींपासून दूर राहा. छोट्या वाईट सवयी मोठं नुकसान करतात. प्रत्येक दिवशी एक चांगलं काम करा. छोटं का असेना, पण चांगलं कार्य तुमच्या मनाला चांगलंच समाधान देऊन जातं, म्हणून चांगलं कार्य करा. स्वतःशी वेळ घालवा. स्वतःला ओळखणं ही आयुष्यातली मोठी गोष्ट आहे. मोबाईल आणि सोशल मीडियावर मर्यादा ठेवा. मन आणि लक्ष दोन्ही शांत राहतात. उद्दिष्ट ठेवा. दिशा नसलेलं आयुष्य हरवलेल्या आयुष्याप्रमाणे असतं. त्यामुळे आयुष्यात एक उद्देश असणं खूप गरजेचं आहे. क्षमाशील बना. माफ करणं म्हणजे मनाला स्वातंत्र्य देणं आहे. ध्यान आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. मन स्थिर आणि शांत होतं. इतरांशी तुलना अजिबात करू नका. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आणि खास असतं, त्यामुळे कधीच कंपॅरिझन करू नका. आपल्या आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. स्वतःवर प्रेम करा. स्वतःला जसं आहात तसं स्वीकारा. कधीही हार मानू नका. बदल हळूहळू होत असतो, पण तो कायमचा ठरतो. या 20 गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला याचे चांगले परिणाम दिसून येतील. प्रत्येकाचे आयुष्य खूप वेगळं असतं. त्याचप्रमाणे प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये गरजेप्रमाणे बदललं पाहिजे. ज्या ज्या वेळेला तुम्ही बदल स्वीकाराल नक्की यशस्वी व्हाल. धन्यवाद.